प्रेक्षकांचा आवडता बॉलिवूड चित्रपट फिर हेराफेरीचा तिसरा भाग येणार असं समजताच त्याच्या काही दिवसांनी या चित्रपटातील सर्वांचे लाडके आणि आवडते बाबू भैया यांनी चित्रपटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा केल्याचं आपल्या समोर आलं. यानंतर Akshay Kumar यानं काही कोटींचा खटला दाखल केल्याचं सुद्धा वृत्त आलं होतं आणि दोघांचे वाद झाले की काय, अनेक ठिकाणी यावर कॉन्ट्रोव्हर्सी देखील झाली. मात्र हा वाद मिटलेला आहे. पण हा वाद कसा मिटला, कोणामुळे मिटला आणि वाद मिटताच अभिनेता सुनील शेट्टीनं देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अभिनेते Paresh Rawal, Akshay Kumar आणि सुनील शेट्टी यांच्या हेराफेरी सिनेमाची प्रेक्षकांवर जादू कायम आहे. याचा सिक्वेल फिर हेराफेरी ही तितकाच गाजला. Paresh Rawal यांना तर लोक बाबू भैया म्हणूनच ओळखायला लागले. गेल्या काही दिवस हेराफेरी थ्रीची चर्चा होती. मात्र अचानक Paresh Rawal यांनी सिनेमा सोडल्याचं जाहीर केलं आणि चाहत्यांना धक्काच बसला. यानंतर चित्रपटातील मुख्य अभिनेता तसेच निर्माता Akshay कुमारनं परेश यांच्यावर पंचवीस कोटी रुपयांचा खटला दाखल केल्याचंही वृत्त आलं होतं. मात्र हे सगळं ठीक झालं असून आपण सिनेमात परतलोय असं स्वतः Paresh Rawal यांनीही केव्हाच जाहीर केलं. मात्र या सगळ्याबद्दल अभिनेता सुनील शेट्टीनं नुकतीच त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मिड डेला दिलेल्या मुलाखतीत सुनील शेट्टी म्हणाला, Paresh Rawal आणि Akshay Kumar यांच्यातील वाद मिटून ते एकत्र येणं गरजेचं होतं, कारण परेश अक्षयचा आणि अक्षय सुद्धा Paresh Rawal यांचा असे दोघंही एकमेकांचा खूप आदर करतात. त्यावेळी मी त्यांना म्हणालेलो की तुम्ही दोघांनी एकमेकांशी बोला, संवाद साधा, बाहेरच्यांना तुमच्यात फूट पाडू देऊ नका. विशेष म्हणजे या काळात अक्षय किंवा परेश कोणीच एकमेकांबद्दल काहीही वाईट बोललेलं नाही. पुढे सुनील शेट्टी म्हणाला, परेश हे कधीही अक्षय विरोधात काहीही बोललेले नाहीत. तसेच एका कार्यक्रमात जेव्हा पत्रकारानं परेश यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा अक्षयनं त्याला थांबवत अशी भाषा वापरू नको असं म्हटलं. त्या दिवशी आम्हाला समजलं की दोघं किती खरे आणि चांगले मित्र आहेत आणि त्यांच्या मैत्रीमध्ये तिसऱ्याला जागा नाही. दरम्यान अक्षय परेश यांच्यातील मतभेद मिटण्यामागे अहमद खान आणि साजिद नाडियादवाला यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका होती अशी माहिती नंतर समोर आली. पिंकविलाने दिलेल्या वृत्तानुसार या दोघांनी काही गैरसमज मिटवून मैत्रीचा धागा पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला. तसेच Akshay Kumar, सुनील शेट्टी आणि Paresh Rawal हे त्रिकूट अनेक वर्षांपासून एकमेकांबरोबर काम करत आहेत, त्यामुळे त्यांच्यात मैत्री आणि विश्वासाचं नातं आहे. अशातच आता हे त्रिकूट पुन्हा एकदा त्यांची जादू दाखवण्यासाठी सज्ज आहेत. अनेकांना त्यांच्या हेराफेरी थ्रीची उत्सुकता लागून राहिली आहे. आता निर्मात्यांचा उद्देश हेराफेरी थ्री हा पुढील वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये प्रदर्शित करण्याचा आहे. हेराफेरी सारख्या कल्ट कॉमेडी मालिकेचा हा तिसरा भाग असून बाबूराव गणपतराव आपटेच्या भूमिकेत Paresh Rawal यांचं कमबॅक चाहत्यांसाठी आनंदाची बाब ठरलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.